नमस्कार मित्रांनो, शिवरुद्र फार्मच्या चॅनलवर आपलं आज पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय चांगला विषय घेऊन आलेला आहेत. मशरूम. मशरूम म्हणजेच अळंबी. याची लागवड कशी करायची, याची शेतीचं तंत्रज्ञान कसं आहे, हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. मित्रांनो, मशरूम किंवा अळंजी याचा इतिहास कसा आहे, याची लागवड पूर्वी सुरुवातीला सर्वात आधी कोणी कुठल्या देशामध्ये झालेली होती, त्याच्या विविध प्रकार कसे आहेत, मशरूमचे आपल्या आहारामधलं महत्त्व कसं आहे, मशरूमचे वेगवेगळे प्रकार कसे आहेत, जसं की धिंगरी मशरूम, त्याला ऑयस्टर मशरूम असे म्हणतात, बटन मशरूम, त्यानंतर मशरूम मिल्की मशरूम, त्यानंतर भाताच्या पेंड्यावरची अळंबी किंवा त्याला मशरूम म्हणूया, तर याची लागवड कशी करायची. त्याचबरोबर मिल्की मशरूम सध्या हे बाजारात प्रचलित आहेत, याची लागवड कशी करायची, मशरूमचे विविध प्रकार कसे आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये मशरूम येतात, त्याची लागवड कशी करायची, त्याचं विक्रीचं व्यवस्थापन कसं करायचं, त्याचं पॅकेजिंग कसं करायचं, त्याचं लेबलिंग कसं करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे जे मशरूम आहेत याच्यापासून तुम्ही कुठल्या प्रकारचे प्रक्रिया पदार्थ बनवू शकतात, त्या प्रक्रिया पदार्थाचं मार्केटिंग कसं करायचं, म मशरूमचं आहारामधलं महत्त्व कसं आहे, त्याच्यानंतर मशरूमच्या लागवडीमध्ये विविध पद्धती असतात. जसं की आपण बघूया, मशरूममध्ये समजा उदाहरणार्थ की ढिंगरी मशरूमची जर लागवड करता याच्यामध्ये काड भिजवणं असेल, काडांचं निर्जंतुक करणं असेल, त्यानंतर बेडची उबवणी करणं करणं असेल, बेड भरणं असेल, त्याच्यानंतर मशरूमची मशरूम वाळवणं असेल, मशरूमची पॅकेजिंग असेल, तर या सर्व गोष्टी करण्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारच्या प्रोसेस आहेत आणि या गोष्टी करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.